एक अर्जुन नावाचा मुलगा होता. अर्जुनमध्ये एक विशेष अद्भुत गुण होता. तो खूप बोलका होता. गावातल्या प्रत्येक गोष्टीबद्दल तो काही ना काही बोलत राहिला. कोणाच्याही प्रश्नांची उत्तरे देणे ही त्याची सवय झाली होती. एके दिवशी एक माणूस अर्जुनकडे आला आणि त्याने त्याला जादूचा आरसा दाखवला. हा आरसा अजिबात सामान्य नव्हता. हा आरसा बोलू शकतो. तो कोणत्याही कपड्याला स्पर्श करून सांगू शकत होता. आरशाने हसून उत्तर दिले, मला कोणत्याही गोष्टीबद्दल सर्व काही माहीत आहे. अर्जुनने विचार केला, हा आरसा खूप छान आणि अद्वितीय आहे. मी तो विकत घेईन. आरसा अर्जुनसोबत आत गेला आणि अर्जुन घरी पोहोचल्यापासून तो त्याला सोबत घेऊन जाऊ लागला. अर्जुन जेव्हाही काही नवीन विकत घेत असे तेव्हा आरसा त्याच्याकडे जाऊन त्याबद्दल सांगत असे. एके दिवशी गावात उत्सव झाला. सर्वजण आपापल्या उत्तम पोशाखात आले. अर्जुननेही आपले नवीन कपडे घातले आणि आरशाला विचारले, माझ्या नवीन कपड्याबद्दल काय सांगशील? आरशाने हसून उत्तर दिले, तुझे कपडे खूप सुंदर आहेत, पण हे कपडे तुझी गोपनीयता प्रकट करू शकत नाहीत. अर्जुन जरा चकित झाला, कारण त्याला असं वाटलं की आजवर आरसा नेहमीच खरं बोलत होता, पण आता कदाचित काही सांगू शकत नाही. अर्जुनने पुन्हा विचारले, मग आरसा, माझे खरे रहस्य काय आहे? आरशाने शांतपणे उत्तर दिले, तुम्ही तुमच्या हृदयात जे अनुभवता तेच तुमचे खरे व्यक्तिमत्व आहे आणि कोणताही आरसा ते सांगू शकत नाही. अर्जुनला आता समजले की खरी गोपनीयता फक्त स्वतःमध्ये आहे आणि तो आरशातून पाहू शकत नाही. तो आनंदी झाला, कारण त्याला समजले की त्याने कोणत्याही आरशाच्या मदतीशिवाय त्याच्या खऱ्या स्वभावाचा आदर केला पाहिजे. कथेतील बोध. आपले खरे मूल्य आणि व्यक्तिमत्व आपल्यातच आहे आणि आपण कोणत्याही बाह्य आरशाच्या मदतीशिवाय आपल्या अंतःकरणाचे ऐकले पाहिजे. आपल्या खऱ्या स्वभावाचे मूल्य आपल्याला दुसरे कोणीही सांगू शकत नाही आणि आपण ते समजून घेतले पाहिजे. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.